राज्यभरात आज अनंत चतुर्दशी दिवशी गणरायाला दिला जातोय निरोप. विसर्जनासाठी किनारे तलाव आणि कृत्रिम तलावांची व्यवस्था. गणेश विसर्जन सोहळा शांततेत आणि सुरळीत पार पाडावा यासाठी राज्यभर विशेष पोलीस बंदोबस्त तैनात. राज्यातल्या सार्वजनिक गणपतीच्या देखाव्यात जनजागृती आणि सामाजिक प्रबोधनावर भर. देशात यंदा अन्नधान्याचं विक्रमी उत्पादन अपेक्षित असल्याचं केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंग यांचं प्रतिपादन. दहशतवादाला थारा देणं बंद करण्याबाबत भारत आणि अफगाणिस्तान यांच्यात एकमत. अफगाणिस्तानचे राष्ट्राध्यक्ष अशरफ घनी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामध्ये झाली दिल्लीत भेट. नेपाळचे नवनियुक्त पंतप्रधान पुष्पकमल दहाल आजपासून 4 दिवसांच्या भारत दौऱ्यावर. कावेरी पाणी वाटपासंदर्भात उद्भवलेल्या परिस्थितीसंदर्भात सर्वोच्च न्यायालयात दाखल जनहित याचिकेची उर्वरित सुनावणी आज. राज्यभरात ठिकठिकाणी होणाऱ्या मराठा समाजाच्या शांततापूर्ण आंदोलनामध्ये मुख्यमंत्री फूट पाडण्याचा प्रयत्न करत असल्याचा विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांचा आरोप. मुंबईत एकात्मिक शहर विकसित करण्यासाठी सिडको आणि CFLD international यांच्या सामंजस्य करार. मराठवाडा तसंच विदर्भात दूध उत्पादन आणि दूध प्रक्रिया उद्योग वाढीसाठी राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळ संचलित मदर डेअरीबरोबर राज्य सरकारचा सामंजस्य करार. पालघर जिल्ह्यातल्या जव्हार मोखाडा या गावातल्या बालकांना कुपोषणाच्या समस्येतून सोडवण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न करावेत, राज्यपाल चे विद्यासागर राव यांचे निर्देश. 1 जानेवारी 2017 रोजी ज्या भारतीय नागरिकांनी 18 वर्ष पूर्ण केली आहेत अशा व्यक्ती मतदार म्हणून नोंदणीसाठी पात्र. 5 जानेवारी 2017 रोजी अंतिम मतदार याद्या प्रसिद्ध होणार. शेतकऱ्यांनी आपला शेतमाल केंद्र सरकारनं सुरू केलेल्या केंद्रावर विकावा, त्यांना हमीभावानं मोबदला दिला जाईल, केंद्रीय अन्न आणि नागरी पुरवठा सचिव हेम पांडे यांची ग्वाही. स्पर्धेच्या युगात टिकून राहण्यासाठी आदिवासी विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त शिकावं, शासन सदैव पाठीशी राहील, आदिवासी विकास मंत्री सावरा यांची ग्वाही. दूरदर्शनचा 57वा वर्धापन दिन आज होतोय साजरा. यशस्वी कामगिरीबद्दल माहिती आणि प्रसारण मंत्र्यांनी केलं दूरदर्शनचं अभिनंदन.
मुंबईत आज अनेक दिवसांच्या हजेरीनंतर सकाळी लावली पावसानं जोरदार सरींची हजेरी. महाराष्ट्रात इतरत्र बरसत आहेत हलक्या सरी.